विधानसभा मतदारसंघात कुणबी फॅक्टर चालेल अशी आशा अनेकांनी व्यक्त केली होती. याला मुस्लिम समाजाची सुद्धा साथ मिळणार असल्याचे बोलले जात होते. मात्र असे झालेल्या मतदानावरून कुठेही पाहायला मिळाले नाही. एकूण झालेल्या सव्वीस फेऱ्यांमध्ये एकही फेरीमध्ये अनिल नवगणे यांना दोन हजाराचा आकडासुद्धा पार करता आला नाही. यामुळे दारुण पराभवाचा सामना करावा लागल्याचे मतदारसंघात बोलले जात आहे. मतदारसंघात एकूण तीन हजार तीनशे पंच्याहत्तर जणांनी नोटांचा वापर केला तर अपक्ष उमेदवार राजेंद्र ठाकूर यांना चार हजार ऐंशी मते घेत तिसऱ्या क्रमांकावर राहिले. अनिल नवगणे यांना तेहतीस हजार तेहतीस मते पडली असून विजयी उमेदवार अदिती तटकरे यांना एक लाख पंधरा हजार दोनशे सव्वीस मते पडली. विजय निश्चित झाल्यानंतर अदिती तटकरे तसेच अनिकेत तटकरे येत असताना कार्यकर्त्यांनी त्यांना खांद्यावर उचलून आनंद व्यक्त केला.
पासूनचे आभार मानते की त्यांनी इतका विश्वास, आशीर्वाद, प्रेम त्या निमित्ताने मला भरभरून या मतदारसंघातून दिलं आणि हा विजय नम्रपणाने स्वीकारून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांचे आभार मानत असताना खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे नेते आदरणीय अजितदादा, आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब आणि आदरणीय प्रफुल्लभाई यांचे या निमित्ताने मनापासूनचे ऋण व्यक्त करते. गेल्या अनेक वर्षांपासून तटकरे साहेबांचा या मतदारसंघामध्ये असणारा दांडगा संपर्क आज अनिकेतभाई, आज मुश्ताकभाईसुद्धा या निमित्ताने आहेत. आमच्या पाचही तालुक्याचे सर्व सन्माननीय इथे पदाधिकारी आहेत, शहरातले पदाधिकारी आहेत, महायुतीचे सगळे पदाधिकारी आहेत आणि त्यांनी सगळ्यांनी घेतलेली मेहनत, त्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद, त्यांच्या सगळ्यांचं पाठबळ आणि या मतदारसंघातल्या मायबाप जनतेचे आशीर्वाद हे निश्चितपणाने आमच्या सगळ्यांसाठीच अतिशय मौल्यवान आहेत. उमेदवार म्हणून माझ्यासाठी मौल्यवान आहेत आणि या निमित्ताने मी सर्व प्रशासन असेल, पत्रकार असतील यांचेही मनापासून आभार मानते.
राज्यात.
आम्हाला खात्री होती की महायुतीच्या आमच्या सर्वच जे उमेदवार आहेत त्यांना घवघवीत यश असं आपल्या महाराष्ट्राची जनता निश्चितपणानं ज्या पद्धतीनं तळागाळातील लोकांसाठी, दुर्गम भागातील लोकांसाठी, जनतेसाठी ज्या योजना आम्ही राबवल्या, ज्या पद्धतीने विकासात्मक दृष्टीने राज्य पुढे नेण्याचं एक उद्दिष्ट महायुतीच्या सरकारने धरलं आणि त्याला खऱ्या अर्थानं पाठबळ किंवा पसंती ही आपल्या राज्याच्या जनतेने दिलेली.
अदिती तटकरे यांचा ब्याऐंशी हजार एकशे त्र्याण्णव इतक्या भरघोस मतांनी दणदणीत विजय. एकशे त्र्याण्णव मतदारसंघाचा नंबर ठरला लकी. श्रीवर्धन मतदारसंघात बदल घडणार असल्याच्या चर्चांना उधाण आले होते. पंधरा वर्षात आमदार बदली करण्याचा इतिहाससुद्धा कायम राहणार, कुणबी फॅक्टर चालणार अशा अनेक चर्चा श्रीवर्धनमध्ये पाहायला मिळत होत्या. याला आता पूर्णविराम मिळाला असून.